मध्ये जे कोणी दोषी असेल त्यावर कारवाई केली जाईल. अरे बाळा, चौकशीला सामोरं गेलं, तुझी चौकशी केव्हा होईल?
असं वाटत नाही का?
तुझं नाव आलं तर होईल ना. तुझं जर नाव नसेल तर चौकशी बळबळ तुझी करतील का रे? काय तुम्ही पण. त्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी एस आय टी, त्याच्यामध्ये सी I D, त्याच्यामध्ये न्यायालयीन चौकशी, या तीन चौकशा लावलेल्या आहेत. कुणाचं काय म्हणणं असेल, तक्रार असेल तर या तीन एजन्सीकडे जाऊन त्यांनी तक्रार करावी. त्यामध्ये कुणालाही पाठीशी घालण्याचं काम केलं जाणार नाही. सगळ्यांना कायदा नियम सारखे.
धस मात्र आक्रमक आहेत, धस मात्र आक्रमक आहेत धनंजय मुंडे.
सुप्रिया सुळे म्हणतात की सर्व आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई का केली नाही दादा?
मला बाकीचं कोण काय म्हणतं त्याशी घेणं देणं.
दादा पण पण दादा पण दादा सत्ताधारी पक्षातील दादा दादा सत्ताधारी पक्षातीलच जर आमदार बोलत असतील आणि
दादा, दादा, अंतर्गत कारवाई सुरू केली, मात्र आपण वाल्मिक कराडवर आपण बघतोय की कुठली अशी कठोर कारवाई
त्या संदर्भामध्ये जे कोणी दोषी असेल त्यावर कारवाई केली जाईल असं राज्याचे प्रमुख देवेंद्रजींनी सांगितलेलं आहे.
याच्या मागे
आम्हाही लोकांचं तेच मत आहे आणि तशा पद्धतीनं एखादी चौकशी करून काही झालं असतं तर गोष्ट वेगळी, पण आता सी I D आपली वेगळी चौकशी करते, एस I T वेगळी चौकशी करते आणि न्यायालयीन पण चौकशी आहे ना बाबा. त्याच्यावर तिथं काय सरकारने काही कुणाला वेगळं काही ट्रीट करायचं नाही, सगळ्यांना कायदा सारखा.
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी जोर धरते दादा.
त्या संदर्भामध्ये कितीदा तेच तेच सांगायचं, जे कोणी त्या एकंदरीत चौकशीमध्ये दोषी असेल त्या सगळ्यांवर कारवाई.
पण दादा आजवर आजवर दादा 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 आजवर अनेकांवर आरोप झाले अनेकांवर आरोप झाले त्या त्यावेळेस त्या त्या नेत्यांनी, मंत्र्यांनी राजीनामा देऊन बाजूला झाले, चौकशीला सामोरे गेले. पण तुम्ही त्यांना पाठीशी घालतात असं वाटत नाही का?
अरे बाळा, चौकशीला सामोरं गेलं, तुझी चौकशी केव्हा होईल? तुझं नाव आलं तर होईल ना. तुझं जर नाव नसेल तर चौकशी बळबळ तुझी करतील का रे? काय तुम्ही पण.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.